नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत मंगळवार दिनांक 29 जुलै रोजी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास उर्से गावात पोलिसांनी केलेल्या कारवाईत 388 ग्रॅम गांजासह एकूण 81,865 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी इसाक गनीभाई शेख, वय वर्ष 52, राहणार उर्से, तालुका मावळ, हा त्याच्या ताब्यात 19,400 रुपये किमतीचा 388 ग्रॅम गांजा विक्री करण्याकरिता बाळगून असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या आदेशाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक नईद शेख व पथकाने टाकलेल्या छाप्यात गांजासह आरोपी इसाक शेख याला ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत हा गांजा त्याने सोनू उर्फ सागर, राहणार भाटनगर पिंपरी, याच्याकडून विक्रीकरिता आणला असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
म्हणून या दोनही आरोपींच्या विरोधात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गोविंद डोके, पोलीस शिपाई, अंमली विरोधी पथक, गुन्हे शाखा, पिंपरी चिंचवड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सागर याचा शोध पोलीस घेत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.